नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ओनली जी के जी एस या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित पंचवीस प्रश्न याचा भाग चार पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भाग तीन पाहिले होते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. मागच्या भाग तीनमध्ये आपण एक्कावन्न पासून ते पंच्याहत्तर प्रश्न पाहिले होते. आता आपण शहात्तर पासून ते शंभर पर्यंत प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. आगामी होणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरणारे हे प्रश्न आणि ही माहिती, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जे पॉईंट I am P वाटलं तर आपल्या डायरीमध्ये नोट करून ठेवत चला विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया आता आपण. प्रश्न क्रमांक शहात्तर, कोणत्या राज्य सरकारने पन्नास हजार वंचित महिलांच्या उत्थानासाठी जी सफल योजना सुरू केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, गुजरात या राज्याने अंत्योदय कुटुंबांचे जीवनमान मजबूत करण्यासाठी ही योजना गुजरात राज्याने सुरू केली आहे. तर आता प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, भारतातील पहिला उभ्या बाय फेशियल सोलर प्लांट कुठे बसवण्यात आलाय? ओखला विहार मे मेट्रो स्टेशन येथे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक सत्याहत्तर. ओ भारतातील पहिला उभ्या बायफेशियल सोलर प्लांट कुठे बसवण्यात आला आहे? ओखला विहार मेट्रो स्टेशन. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंट दरम्यान कोणत्या राज्यात पक्ष्यांचा प्रजातीची सर्वात सर्वाधिक संख्या नोंदवली गेली आहे? पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार? याचं उत्तर आहे नंदी नंदिनी गुप्ता. प्रश्न क्रमांक ऐंशी, ब्यान बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेती कोण ठरली? मिस थायलंड ओपल सुचता चुआंगश्री. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, भारतीय तटरक्षक दलाने सागर कवच हा सराव कुठे आयोजित केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम बंगाल. भारतीय तटरक्षक दलाने सागर कराव सागर कवच हा सराव पश्चिम बंगाल येथे आयोजित केला आहे. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, वर्षातील सर्वोत्तम सीईओ पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? याचे उत्तर आहे समीर कनोडिया. समीर कनोडिया यांना वर्षातील सर्वोत्तम सीईओ पुरस्कार देण्यात आला आहे.
प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, कोणत्या देशाने अलीकडेच टोकिनच्या आखाताची आधार रेषा निश्चित केली आहे? याचं उत्तर आहे व्हिएतनाम. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, भारतीय नौदलाने देशातील पहिल्या पाण्याखालील संग्रहालयासाठी गुलदार जहाज कोणत्या राज्याला सुपूर्द केले आहे? महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, मिसेस वर्ल्ड दोन हजार पंचवीस विजेती स्तेगोगेला कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व करते? याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, एकुवेरिन लष्करी सरावाची कोणती आवृत्ती आयो आयोजित केली जात आहे? तेरावी, भारत मालदीव. सत्याऐंशी, Hearts and Heroes: Lives That Shaped Us हे पुस्तक कोणी लिहि प्रकाशित केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ओमर अब्दुल्ला. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भारतीय हज यात्रेकरूंना आरोग्यसेवा मदत देण्यासाठी केंद्र सरकारचे ॲप हज ॲप सुविधा. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, देशातील पहिले पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात मंजूर करण्यात आले आहे? मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक नव्वद, माउंट तारानाकीला कायद्याअंतर्गत व्यक्ती म्हणून मान्यता देणारा देश मान्यता देणारा कोणता देश पहिला देश? न्यूझीलंड. भा प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, भारतातील पहिला हायड्रोजन वाहतूक पाईप कोणी विकसित केला आहे? याचं उत्तर आहे टॅ टाटा स्टील. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, भारत नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? राजेश निर्वाण. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, कोणत्या महा महान फलंदा फलंदाजाला बी सी सी I जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, कोणत्या देशाने एत एतेमाद आणि गदर तीनशे ऐंशी क्षेपणास्त्राची चाचणी केली आहे? याचं उत्तर आहे इराण. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, भारताने चाचणी केलेली वशो वशोरथ क्षेपणास्त्र प्रणाली कोणी विकसित केली आहे? याचं उत्तर आहे डी आर डी ओ. वशोरथचा फुल फॉर्म आहे Very Short Range Air Defence System. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक शहाण्णव, दोन हजार पंचवीस सालासाठी फोर्ब्सच्या द जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत भारताचे स्थान कितवे आहे? बारावे स्थान आहे. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, कोणत्या I I टीने भारतीय सैन्यासोबत उंचावर बांबूवर आधारित बंकर विकसित करण्यासाठी करार केला आहे? I I T Guwahati.
प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, फिस्ट सॉफ्टवेअर कोणी लॉन्च केले आहे? Finite element analysis of structures Vikram Sarabhai अंतराळ केंद्र यांनी महागड्या परदेशी सॉफ्टवेअरला पर्याय म्हणून विकसित केले आहे. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, स्किल इंडिया प्रोग्राम केंद्र सरकारने कोणत्या वर्षापर्यंत वाढवला आहे? दोन हजार सव्वीस, लॉन्च दोन हजार पंधरामध्ये. प्रश्न क्रमांक शंभर, दिल्लीतील मोहल्ला क्लिनिकसाठी भाजप सरकारने कोणते न कोणते नवीन नाव देण्याची योजना आखली आहे? आयुष्यमान आरोग्य. तर हे होते विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाचे पंचवीस प्रश्न, याचं भाग चार. आता आपण पुढे याचं भाग पाच पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही ओनली जी के जी एस या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ओनली जी के जी एस या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.